हॅलो फ्रेंड्स, तर इथे मी चिकन खिमा कसा करायचा ते दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे. तर बोनलेस चिकनचे इथे मी बारीक चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी ते चिकन बारीक करून घेतलेले आहेत. जास्तही बारीक करायचे नाहीत आपल्याला. तर त्याच्यानंतर मी इथे एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी इथे कांदे टाकणार आहे. कांदे एकदम मी बारीक चिरलेले आहे. इथे मी दहा बारा कांदे घेतलेले आहेत. कांद्याचा भरपूर वापर करायचा आहे आपल्याला इथे. तर का इथे मी कांदे छान फ्राय करून घेते आहे. छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला कांदे. तर कांदा ला छान लालसर झाला की आपण त्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. आलं लसणाची पेस्ट टाकली की तीही आपल्याला त्यामध्ये परतून घ्यायची आहे. नंतर इथे मी टोमॅटोची पेस्ट केलेली आहे. इथे मी दोन तीन टोमॅटो घेतलेले आहेत. तर त्याचीही पेस्ट करून आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. तेही छान आपल्याला परतून घ्यायचं आहे त्यामध्ये. तर त्याच्यानंतर इथे मी हे छान परतून घेते आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी आधी चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर तो इथे मी दीड चमचा मीठ टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने चवीनुसार मीठ वगैरे टाकू शकता. त्याच्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. तसेच अर्धा चमचा मिरची पावडर. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही मसाल्यांचा वापर जास्तही करू शकता इथे. तर त्याच्यानंतर मी इथे अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तसेच तिथे मी तंदुरी तंदुरी मसालाही टाकलेला आहे. तसेच कश्मीरी लाल मिर्च पावडर मसाला टाकलेला आहे मी याच्यामध्ये. तर आपल्याला हे मसाले छान ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे मी मसाले छान परतून घेत आहे त्याच्यामध्ये. मसाले छान परतून झाले की आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. इथे मी एकदम थोडंसंच पाण्याचा वापर करणार आहे, कारण चिकनला पाणी सुटतंच, त्याच्यामुळे इथे जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे आपल्याला. तर इथे मी जे चिकन बारीक केलेलं होतं मिक्सरमधून ते मी ह्याच्यामध्ये टाकत आहे. तर आपल्याला हे चिकन त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन मिक्स केल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे. तर इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, कारण आधी आपण थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे मी इथे मिठाचा जास्त वापर करणार नाही आहे. तर त्याच्यानंतर मी त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. म्हणजे हे आपल्याला दहा पंधरा मिनिट शिजून द्यायचं आहे चिकन. दोन तीन वेळा झाकण काढून आपल्याला ते छान परतून घ्यायचं आहे चिकन ते. तर अशा प्रकारे आपला चिकन खिमा तयार आहे. तर मी त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे इथे. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या न चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा.